समताशाही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वाशिममधून एक मोठी राजकीय बातमी समोर येत आहे. वाशिम शहराचे माजी नगराध्यक्ष दीपकराव भांदुर्गे, शिवसेना उबाठा पक्षाचे माणिकराव देशमुख, भाजपा महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस सौ छायाताई पवार यांनी शिवसेना नेत्या तथा आमदार भावनाताई गवळी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत त्यांनी शिंदे सेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. आपण जर या ठिकाणी बघितलं तर सतरा नोव्हेंबर हा दिवस नगर परिषद निवडणुकीत अर्ज भरण्यासाठी शेवटचा दिवस आहे. त्याच अनुषंगाने विविध राजकीय पक्षांमध्ये मोठ्या हालचाली होताना या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिवसेना नेत्या तथा आमदार भावनाताई गवळी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत अ, अनेकांनी प्रवेश केलेला आहे. यामध्ये शिवसेना उबाठा पक्षाचे किशोर थोरात, भाजपाचे राजू लाहोटी, संभाजी ब्रिगेडचे विष्णू मुसळे, उबाठा पक्षाचे श्याम खरात अन सौ अनिताताई अनिल मोटे यांच्यासह अनेकांनी यावेळी प्रवेश केला. यावेळी शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. Samatashahi News Washim.